हे चालले शेंगदाण्याचे लाडू करायचे. अयो पाणी सांडलं इथं. मी गोळी खाल्ली नव्हती, गोळी खाल्ली.
पप्पा, माझा फेस वॉश येते, तुम्हाला परत सांगते मी.
ठर
पंधरा दिवसात माझा फेस वॉश संपतोय. हँडवॉश मला.
जेवायचं ठेवून काय चाललंय तुमचं?
कसं दिसतंय ते म्हणजे आवडतो अगोदर, मग पुढचं बघ.
आधी जेवा, पुढचं बघा.
मग मी काहीच काम नाही करणार, झोपणार आहे.
हम्म.
खाल्लं की तिथं तिथंच वर झोपलेली.
झोपायचं म्हणजे
कोण
लय काम आहे, झोपाय निघाली.
पाणी
नाही,
तू त्या कौलावची झोप काढली.
खरंच लय डोकी लागलेली.
काम केलं तिथे झोप लागतीच. चेष्टा करायला त्याचा हात सुद्धा दुखून आला असणार आहे.
तिला वाटतं मी लय काम करते.
मग
सारखं ना.
आज काय बाया दाजी पॅकिंग करू लागतात इथं.
चल चल, लय उशीर झालाय मला.
हं.
ताडा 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 पॅकिंग करून जायचं निघून.
आता
चल बा, ये इथं काम करू लागायचं. <laughs> चल या, चल.
तुम्हाला काय बी बघाय गाऊन आमच्या घरी,
<laughs>
तुम्हाला काय बी बघाय मिळेल. तर मैत्रिणींना हो काही असं तुम्हाला बनवून देताना मी असं देते लाडू. मला तुम्ही म्हणला ना का तुझ्या मनाने कवा टाक, तर मग मी असं बांधून देते. ह्याला हे असं तूप असतं बांधताना.
फक्त एवढा महिना आम्हाला सहकार्य करा.
हे हाताला बघा माझ्या कसं लागतंय.
परत लाडू बांधायची मशीन आणणार आहे आम्ही.
मी लाडू बांधायची मशीनच आणणार आहे बाबा. हे असं तूप लागतं. हे आता ताजं ताजं बनवलेलं आहे. हे बघू शकता, एकदम तूप आहे, दिसतंय का? ते तुमच्यापर्यंत येस तोपर्यंत सुकतात, कारण का हे आता वल्ले येतं. इतकं तूप वापरलं जातं. तेलाचा कुठंही वापर केलेला नाही माझ्या मैत्रिणीनं, त्याच्यामुळे हे आठशे रुपये किलो राहतात.
गावरान माऊली तूप.
आणि इतकं नाजूक आहे, ह्यात दिसतंय का तुम्हाला काय? इतकं बारीक केलंय. इकडे शेंगदाण्याचे लाडू आहे. तर शेंगदाण्याचे लाडू बी बाया तीनशे रुपये किलोने विकते.
हे लाडू आहे ना, प्रोटीन युक्त लाडू आहे.
बांधायला लय ताण होतोय मला. हम्म. आता एवढंच आज हो का. आता मला काय सुचा नाही. आणि राहिलेलं आता ते राहिलेलं ताईसाहेबांचं उद्या. आता ही एवढ्या ताईसाहेबांचं नुसतं लाडू येतो हो का. मसाला दिला कालच, आता ही लाडू राहिले होते हो का. इथं दिसत का शेंगदाणे लाडू, डिंक लाडू, डिंक लाडू, सांडगे, शेंगदाणे लाडू हो का.
प्रोटीन युक्त लाडू.
इथं सुंटवडा हो का, इथं डिंक लाडू.
टाक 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 पॅकिंग चल.
सारे ही लाडूचीच आहेत.
काय झालं?
एवढं पॅकिंग करू.
ती न्यायचं, ती न्यायचं, ती पॅकिंग करायचं. आता मगाशी म्हणलं होतं हा निमात आता तोवर ऑर्डर आली वरनं.
पण असं निम्मा ड्रेस का घातलाय? निम्माच.
हे अर्धा किलो मापलं अर्धा.
चटणी भरायची, भरू लागा तेवढं.
अहो मला ते द्या ना मग.
म्हणली तीन पॅकिंग न्यायचं, तीन.
साडेचारशे ग्रॅमच काय तुम्ही
तीन पॅकिंग भर म्हणले.
काय तुम्ही मापाय लावलं होतं
तीन जण.
नाही, तुम्ही तसंच मी केले भरले. मी म्हणलं तुम्ही आपण दिले.
दे इकडं
शाबाश, फोडा परत.
दुसरं आण थांबा
चला कापा, चार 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 कापा, कर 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 भरा.
दुसरं दे कॅरी बॅग.
असं तू तोट्यात घालशील धंदा.
पावशेराची दिली आता तर.
त्यामुळे इथं मला काय अभ्यास नाही आता. तुम्ही काय करताय, कशाची काय पॅकिंग होत आहे ह्याच्यावर लिहित जावा, एक किलो अर्धा किलो
बघितलं तरी कळतंय.
कळतंय, पण एवढं भारी कळायला वेळ लागतो.
अहो मग आता कौलं देऊन मला बी कटाळा आलाय, ह्यांना बी कटाळा आलाय.
अरे किती कौलं दिले असे, सात आठ सात आठ ह्याची कौलं दिली तर लय
बहिणी कौलं दिली.
हा
झाले. म- मला काय वाटाना, म्हणजे मला कावलाचं काय वाटाना, म्हणजे मी किती तंदुरुस्त आहे ह्याचा
सकाळ स्वयंपाक लाडू दमून गेली हो. लाडू ह्यांनी सकाळ मी दमून गेली आहे.
मी ती सांगते, मी ही दमली, मी ती दमली, मी ही दमली.
एक चटणी भरतय, एक सांडगे भरतय.
ती मिरची पावडर पाचशे ग्रॅम भरली का?
कुठली? हा, पाचशे दहा ग्रॅम भरली.
ते द्या की चिटकून म्हणजे अजून अगं एका ताईंचं
आता तरी मोजा, नाही तर लगेच चिटकून द्यायचं.
त्याला काहीतरी घ्यायला लागेल. असं भांड्यात भरायचं मी कसं
आम्ही रोज भरतो.
हा, रोज भरतो, मग सिस्टमॅटिक पाहिजे तिची.
त्यांना म्हणले स्टीलचे गमेले आणाय जाऊ स्टीलचे दोघं जण, तर मला नाही
जावं की मग दोघं आता टाइम येतो.
नाही.
तुमच्याकडे सिस्टम नाही. सिस्टम नसल्यामुळं आंधळ्यासारखं होतं. आजी चिरगा झाला आजी सिस्टम सिस्टम कशाला केली सांग.
छोटी भाव तसले भांडे आणा. ते पळीन तीन रोज घरातली घ्यावी लागती.
आता मला सांग, आता बंदुकीतली गोळी फेकून मारे तर लागन का? मरल का माणूस? नाही, पण पिस्तूल मधनं घाल होय.
आता आम्ही पिस्तूल आणाय जाणार आहे आज.
<laughs> म्हणजे सिस्टम कशा केली असं मला म्हणायचं.
येणार का तुम्ही? मला नाही येणार का गमेला आणाय?
हा, ही सिस्टम तयार करा.
तुम्ही मला स्टीलचे गमेला आणाय नेणार का आज?
हा, चल धागा मी घेतो एकदाच, काय त्याला.
आता काय करायचं सांगा तुम्ही? दहा गमेल्याचं काय टकोरात घालून हिंडू का?
हा. पण असू दे, होऊन दे, काय म्हणजे
काय करायचं
हे असं झालं नाही पाहिजे मला.
मग आता? मैत्रिणींना पळी कालवणातली.
ही पळी ह्याला काय पाहिजे? पातवाडी पाहिजे तेव्हा ती भरायला येणार.
तसलं पाहिजे तसलं.
हा, पळी कशाला लागते?
अहो सगळं परपंच माहितीये का मला? माझ्याच मला माहिती कशी करते. मग आता मी मगाच्या जण म्हणते मला गमेले आणि स्टीलची गमेले नको का दोन तीन गाड्या?
कशी करते म्हणजे सिस्टम
किती दिवस झाले मी म्हणते मी गाडीवरती गेल्यावर कशी गमेले आणायची?
हो,
गाडी गा धरायची का गमेले धरायची?
बरं पप्पा नेत आहे का तिला? हो पप्पा, नेत आहे का तिला कमी नाही?
सिस्टम कशाला? हा. कधी आज नाही?
हा कवच येत नाही तर आज नाही नाही कवच येत नाही तर.
<laughs> म्हणजे भांडण.
म्हणजे आता म्हणला हा चल काय दहा आणू गमीला.
माझ्या पद्धतीने मला जसं व्हायचं तसं.
मी माझं मी आणतो ना, मला साई सांगा.
काय
तिला नाही का वाटत तुमच्या बरी यावं?
माझी बाकीची काम असेल.
बापाने लग्न करून माझं दिले काम करायसाठी, बा नवऱ्यासंग हिंडायसाठी नाही.
हा, फिरणे का नाही, काम करणे का बाबा.
हम्म माझ्या पाचवीलाच पुंजलंय.
सातवीला पूज पण चालतंय.
पप्पा पप्पा मम्मी तुम्हाला एवढा वैताग देईन पण आज तुमच्या बरंच येईन, तिने ठरवलंच आहे.
जाऊन दे तिकडं, नको नेऊन दे.
नाही नेणार.
मी बी नाही येणार, जा एकटंच.
जनता दरबार.
मिरच्या कुठे आहेत? मिरची कुठे आहे?
ते काय तिथं आहे बाउंड्री त्या गोणीत, उद्या कुठं द्यावं लागेल. बाय सगळ्यांना.
सब कुछ लगा.
ह्यामध्ये फक्त आणि फक्त सुंटवडा लाडू, डिंक लाडू एवढंच आहे. मसाले काल सगळे टाकलेत मैत्रिणीनं. ह्यात पण सुंटवड्याचं ही सुंटवड्याचं आहे उज्ज्वलाताई साहेबांचा दोन किलो आणि तूप एक किलो आहे. ह्यातमध्ये पण सुंटवडाचं आहे. आणि हे लाडू इथं पहिले आधीगर ऑर्डर घेतलेले.
पावा हे पावा त्याचं तापाचं आणा होणार नाही तो.
माझी गाडी नाही आता.
तुझीच नाही तुला काय
लिकीला गावात जायचं होतं की पनीरचं सामान आणाय.
नाही ते तात्याचं दाखला आहे तिथं.
आणलं का?
हं. हे संदेश दिला.
कुठं ठेवलंय? असं बाहेर नाहीत ना ठेवायचं.
काय दाखला हा?
गाडी चालवत नाही.
हे हा, मी चालू केली बाबा.
तात्यांचा आमच्या चौथी पाचचा दाखला आहे, पासष्ट जन्मतारीख आहे.
उभं राहिली झालं.
भाऊंला घरकुल आलेलं आहे पण भाऊंचा जातीचा दाखला नाही आहे, ओबीसीचा लागतो. तर तात्यांचा
हे चल हे दाखला दाखला.
अयो माझं तर आता कंबारट नाही राहिलं मला, मी अजून टाकलाय वय.
उभं राहिली
दाजी निघालेत पार्सल घेऊन. आज काय नाही मैत्रिणीनं, आज लय राडा पडलाय माझा.
दादालाच लावा आता.
अगं घरातलं तर तुम्हाला दावल्यावर तुम्ही हसतानच.
व्हिडिओ करायला नाही
ही
हसा नको दाखला नको.
बरं येते ढकलू लागाय, भावडून आणून टेम्पो ढकलू लागायचा आहे.
तुपावाल्याची गाडी आहे बघा. आता तुपावाल्याची ढकल ढकल गाडी चालू करायला लागते.
चला
माग गेंडन येईन तीन.
बरं लागते ढकलं. हां एका हाताने बघायची तुम्हाला अंगावर घाल नका आमच्या एवढं कर.
पण.
बस.